राज्य शासनाने प्लास्टिक बंदी लागू झाल्यानंतरही सिन्नर शहरात प्लास्टिक कॅरीबॅग विक्री करणाऱ्यांवर नगर परिषदेने दंडात्मक कार्यवाही केल्यानंतर शहरातील व्यापारी वर्गासमवेत मुख्याधिकारी वेंकटेश दुर्वास यांनी बैठक घेत सर्व व्यापाऱ्यांना प्लास्टिकचा वापर व विक्री न करण्याच्या सूचना केल्या. राज्य शासनाने प्लास्टिक बंदी लागू केल्यानंतर कॅरीबॅगचा वापर करणाऱ्यांच्या विरोधात दंडात्मक कारवाई सुरू झाल्याने व्यापाऱ्यांमध्ये नाराजीचा सूर उमटला. ही दंडात्मक कारवाई अन्यायकारक असल्याची भावना व्यक्त करत समस्त व्यापाऱ्यांनी सिन्नर नगरपालिकेत मुख्याधिकारी वेंकटेश दुर्वास, नगराध्यक्ष किरण ढगळे, उपनगराध्यक्ष शैलेश नाईक यांची भेट घेत चर्चा केली. त्यात मुख्याधिकारी यांनी शासनाचा नियम सांगत प्लास्टिक बंदीवर कायम राहत ही कारवाई सुरूच असणार असल्याचे सांगितले. त्यावर कापड व्यापाऱ्यांनी आपल्याकडे असणाऱ्या वस्तूवरील आवरण प्लास्टिकचे असून ते नसल्यास वस्तू खराब होण्याची शक्यता वर्तवली. त्यामुळे शासनाने नेमकी भूमिका स्पष्ट करून काही प्रमाणावर व्यापाऱ्यांना दिलासा द्यावा अशी अपेक्षा व्यक्त केली. मात्र प्रशासन शासनाच्या नियमानुसार चालेल असल्याचे स्पष्ट करण्यात आले. त्यावर व्यापाऱ्यांनी पर्यायी सोय करून घ्यावी असे सांगण्यात आले. या बैठकीबाबत मुख्याधिकारी वेंकटेश दुर्वास यांनी SCN सोबत बोलताना आपली भूमिका मांडली. SCN न्यूजसाठी प्रशांत सोनवणे.
महाराष्ट्र शासनाने प्लॅस्टिक व थर्माकोलच्या वस्तूंच्या उत्पादनाबद्दल, वापराबद्दल, साठवणुकीबद्दल काही नियम तयार केलेले आहेत. या नियमांची अंमलबजावणी सिन्नर नगर परिषदेच्या वतीने चालू आहे. या संदर्भामध्ये माहिती घेण्यासाठी आज सिन्नर नगर परिषदेच्या कार्यालयामध्ये सिन्नर शहरातील व्यापारी, व्यावसायिक उपस्थित होते. या कायद्याबाबत माहिती जाणून घेण्यासाठी माननीय नगराध्यक्ष, माननीय उपनगराध्यक्ष यांच्या उपस्थितीमध्ये सर्व व्यापाऱ्यांशी चर्चा करण्यात आली. सर्व व्यापारी आणि व्यावसायिकांना नगर परिषदेच्या वतीने आवाहन करण्यात आले की महाराष्ट्र शासनाने जे काही नियम केलेले आहेत, प्लॅस्टिक आणि थर्माकोलच्या वस्तू ज्या आहेत, ज्या वस्तूंच्या वापरावर बंदी आहे, अशा वस्तूंचा वापर करू नये. या कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी सर्वांनी नगर परिषदेला सहकार्य करावं असं नगर परिषदेच्या वतीने सर्व व्यापारी व व्यावसायिक यांना आवाहन करण्यात आलं. या निमित्ताने सिन्नर शहरातील सर्व व्यापारी, व्यावसायिक, सर्व नागरिक यांना मी सिन्नर नगर परिषदेच्या वतीने आवाहन करतो की महाराष्ट्र शासनाने जे काही नियम आणि जो काही कायदा केलेला आहे, यामध्ये प्लॅस्टिकच्या व थर्माकोलच्या वस्तूंना जी वापरण्याची बंदी आहे, याबाबत आपण सर्वांनी कटाक्षाने याची अंमलबजावणी करावी. अशा कोणत्याही वस्तूंचा वापर करण्याचं टाळावं, अन्यथा नगर परिषदेच्या वतीनं जो कोणी या कायद्याचं उल्लंघन करेल त्यांच्यावरती दंडात्मक आणि कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे. सिन्नर नगर परिषदेने 25 तारखेला धडक मोहीम राबवून ज्या काही व्यावसायिकांनी या कायद्याचं उल्लंघन केलेलं आहे अशा 5 व्यावसायिकांविरुद्ध दंडात्मक कारवाई देखील केलेली आहे. ही कारवाई टाळण्यासाठी पुनश्च एकदा मी सर्वांना आवाहन करू इच्छितो की महाराष्ट्र शासनाने केलेला कायदा आणि नियम याची काटेकोरपणे सर्वांनी अंमलबजावणी करावी आणि ज्या वस्तूंवर बंदी आहे प्लॅस्टिकच्या आणि थर्माकोलच्या या वस्तूंचा आपण वापर टाळावा व सिन्नर शहर स्वच्छ सुंदर होण्यासाठी आपण सर्वांनी एकत्र यावं अशी विनंती करतो.